आणि मी राहुरी, येस, माझं नाव सोनुदास राऊत आहे आणि मी राहुरी येथून आहे आणि बाय प्रोफेशन मी एक गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे. आणि या फॅमिलीसोबत या 25 जुलैला मला 2 वर्ष पूर्ण होतील. 25 जुलैला, 25 जुलै 2023. येस, 25 जुलैला मी स्टार्ट केलं होतं आणि आलो होतो या फॅमिलीमध्ये. हेल्थ इश्यू होते. हेल्थ इश्यू म्हणल्यापेक्षा पोटाचा घेर जास्त वाढला होता. त्याचबरोबर वजन पण वाढलं होतं आणि वजन वाढलं होतं पण मला ते वाटत नव्हतं की वजन वाढलेलं आहे म्हणून. पण चालताना किंवा शिडे वगैरे पायऱ्या वगैरे चढताना या वयात मला जेव्हा धाप लागत होती तर त्यावेळेस वाटत होतं की नाही, आपण खरंच आता वाढलेलो आहे. पोटाचा घेर तर एवढा वाढला होता. माझा जॉब बसून असल्यामुळे, बैठे काम असल्यामुळे 8 तास त्या टेबलला ते माझं पोट लागायचं असं, तर ते भरपूर प्रॉब्लेम व्हायचे आणि हायपर ऍसिडिटीचा त्रास चालू झाला होता. म्हणजे मी रोज माझ्या खिशामध्ये रुमाल किंवा पेन नसला तरी चालेल, पण ऍसिडिटीची टॅबलेट किंवा आपला इनो हे कायम राहायचं माझ्या खिशामध्ये. तर आमच्या म्हणजे कोच जे आहेत रीना मॅडम, त्यांचा अमेझिंग असा रिझल्ट बघितला स्टेटसवर आणि या फॅमिलीसोबत जॉईन झालो. सुरुवातीला विश्वास नव्हता, फक्त आणि फक्त वर्कआउट करायचं. 1 महिने 2 महिने मी त्यांना खोटं बोललो की मी अफ्रेश घेतोय म्हणून, पण अफ्रेशच्या ऐवजी निंबू पाणी, जिरा पाणी आणि ते कलर मॅच होईल अफ्रेशचा तसं मी त्यांना दाखवायचो आणि स्वतःला फसवत राहतो. मी 1-2 महिने स्वतःला फसवत होतो. रिझल्ट तर काही आला नाही. वॉटर लेवल कमी झाली, 1-2 किलो कमी झालं. मला वाटलं अरे वा, यानेच माझं कमी होईल, पण माझं कमी झालं नाही, तर माझा HB level कमी झाला, त्याचबरोबर अशक्तपणा वाढला आणि चक्कर यायला लागल्या मला. ज्यावेळेस मी 2 महिन्यानंतर ऐकलं प्रॉपर माझ्या कोचचं आणि सुरुवात केली, फ्रेश पासून सुरुवात केली होती. एक 4-5 दिवसामध्येच माझा ऍसिडिटीचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि त्यानंतर मी अजिबात थांबलेलो नाही. आणि तिथून मी गुड न्यूट्रिशन आपलं स्टार्ट केलं आणि त्याच्यानंतर 2.5 महिन्यामध्ये मी माझं 16 kg weight loss केलंय, फॅट लॉस केलंय. पोटाचा जो घेर होता तो पूर्ण गायब झाला, स्किनवर ग्लो आला आणि भरपूर सारे चेंजेस माझ्यामध्ये झाले. पित्ताचा त्रास तर पूर्णपणे बंद झाला होता एक 8 दिवसामध्येच. आजतागायत मला पित्त सुद्धा झालं नाही. आणि जे आयडियल वेट म्हणतात की म्हणजे जे तुमच्या ॲक्च्युअल बॉडीनुसार, उंचीनुसार तुम्हाला वजन पाहिजे, तेवढं वजन मी आजपर्यंत मेंटेन करतोय. 1 किलो सुद्धा त्याच्यामध्ये वाढ होत नाही. बऱ्याच लोकांना शंका असेल की एकदा कमी झाल्यानंतर वाढते, तर असं होत नाही. त्यासाठी आपला जो कोच आहे ना, त्याचं प्रॉपर ऐकावं लागते. येस, तर त्यासाठी मी माझ्या कोचचं प्रॉपर ऐकलं आजपर्यंत आणि ऑल न्यूट्रिशन यूज करतोय आणि खूप छान असा रिझल्ट आहे. Thank you, thank you so much.